नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरीचा. श्री निसर्गदत्त महाराज <clears throat> भाग एकशे ब्याण्णव, भाग एकशे ब्याण्णव. ते तू आहेस, ते तू आहेस आणि तू स्वतःला जे जे समजतोस ते तू आहेस आणि तू स्वतःला जे जे समजतोस ते तू नाही. या श्री गुरूंनी ऐकवलेल्या वचनाला या श्री गुरूंनी ऐकविलेल्या वचनाला जो कळकळीने आत्मसात करतो तो कोणत्याही साधन सामुग्रीने प्राप्त न होणारी अशी मूळची ब्रह्मस्थिती आयतीच प्राप्त करून घेतो. तात्पर्य, गुरु हे आपल्यासारखेच गुरुवचन मनापासून ऐकणाऱ्याला उपाधिरहित असे शुद्ध करून सोडतात. इतकेच नाही तर इतरांना पण आपल्यासारखेच पूर्ण शुद्ध उपारित उपाधिरहित करून देण्याचे सामर्थ्य पण त्यांना देतात. जसे श्री सिद्धरामेश्वर महाराज आणि श्री निसर्गदत्त महाराज यांच्या बाबतीत घडले तसे. रूप, रस, गंध, नाद, स्पर्श या विषयांच्या ठिकाणी अति अति आवड निवड ठेवल्यामुळे व त्यातच गुंतल्यामुळे, त्यातच अडकल्यामुळे जसा एखादा विषारी सर्प एखाद्याला दंश करून मिठीत घट्ट आवळून धरतो व परिणामतः त्याला स्वस्वरूपाचा विसर पडतो. म्हणजे कोणत्याही इंद्रिय ज्ञानाच्या अगोदर आपणच अगोदरपणाने असणारे असणे पण आहोत, अशा प्रकारची आत्मविस्मृतिरूप मूर्छा त्या विषामुळे त्याला आलेली असते. पण गुरुवचन हे मनापासून व कळकळीने ऐकताच विषयरूपी सर्पाचे विष उतरून मूर्छा ही नाहीशी होते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, विषळ व्याळे मिठी, विषय व्याळे मिठी, व्याळ म्हणजे सर्प, विषळ व्याळे मिठी दिधालिया नुठे ताठी, ते तुझिये कृपा दृष्टी निर्विष होय. एकदा असे सर्व विषय सर्प निर्विष झाले की मग ते आपल्या अंगावर कितीही लोळत राहिले तरी काही हरकत नाही.
मग इंधनी अग्नी उद्दीपे आणि इंधन हे भाष हारपे, तै अग्नीची आरोपे मूर्ती जेवी. म्हणजे आता इंधन आणि लाकूड हे अग्नीत गेल्यानंतर इंधन आणि लाकूड ही संज्ञा नाहीशी होते, तर त्याचे रूपांतर हे मूर्तिमंत अशा तेजस्वी अग्नीत होते. आपले असणेपण हे अगोदरचेच आहे आणि त्याच असलेपणाच्या अग्निरूप प्रकाशात इंधन किंवा लाकूड म्हणजे मी अमुक तमुक हे पार जळून जाते व ते आता केवळ असणे अशा ज्वलंत ज्वाळारूपी अग्नीत असणेपणा अशा स्वरूपात उरते. किंवा का उदय न किजे तेजाकारे, तव गगनची होऊनी अंधारे, मग उदली या एकसरे प्रकाश होय. ज्ञानेश्वर म्हणतात, सूर्य उगवला की आकाशातील काळोख हाच प्रकाशरूप होतो. तैसे माझी या साक्षात्कारी सरे अहंकाराची वारी, अहंकार लोपी अवधारी द्वैत जाय. तात्पर्य, स्वस्वरूपाचे ज्ञान होताच बुद्धी इत्यादीचा अहंकार जातो. बुद्धी इत्यादीचा अहंकार जातो, जणू अंधकारच जातो व मग औषधालाही द्वैत उरत नाही. मग मी पाहे तो हे आघवे, एक मीची आथी स्वभावे, किंबहुना सामावे समरसे तो. मग मी तो हे आघवे, एक मीची आथी स्वभावे, किंबहुना सामावे समरसे तो. एकदा हे असे झाले की गुरुवचन आणि तुम्ही स्वभावता एकच होता आणि केवळ शुद्ध अगोदरच्या अशा असणेपणानेच उरता. तुमचे हे उरणे मग ब्रह्मांडात सुद्धा मावत नाही. तुमची मग मग मज वाचोनी जगी गोमटे नाही. मग तुमची अवस्था कशी होते? तुमची मग मज वाचूनी जगी गोमटे नाही अशी स्थिती तुम्हाला प्राप्त होते. मग तुम्ही माझ्या वाचून दुसरे काही आहे ही भाषा पण विसरता व सर्व दूर स्वतः स्वतःला पाहता. तुम्हाला मग कुणीच वैरी वाटत नाही. आपल्या त्रिधातुक म्हणजे कफ पित्त वात अशा शरीराचेही काही वाटत नाही. ते शरीर असले काय किंवा नसले काय, तुम्हाला सारखेच असते. म्हणजे एकदा काही मीच हे सर्व ठसले की तै मीची होऊनी ठाये असे झाले की अजून दुसरे काय पाहिजे? भूते हे भाष विसरला, भूते हे भाष विसरला, जे दिठी मीची आसुदला. भूते हे भाष विसरला, जे दिठी मीची आसुदला, म्हणून निर्वैर जाहला सर्वत्र. तयाचे त्रिधातुक तयाचे त्रिधातुक हे जाये, तै मीची होऊनी ठाये. तात्पर्य, पांचभौतिक अर्थात कफ वात पित्त असा देह आपण भ्रमाने आपला म्हणतो. वस्तुतः देह हा फक्त देहाच्या ठिकाणीच आहे आणि तो त्याच्या स्वतःच्या देहधर्मामुळेच वागतो. देह तुमचा असता तर त्याने तुमचे ऐकले नसते का? एखाद्याने ही म्हैस माझी आहे असे म्हणावे, पण म्हशीने त्याचे मुळीच न ऐकावे, कारण ती न स्वतःला स्वतःची मालकीण समजते न स्वतःच्या मालकाला जाणत नाही. ती कुणालाच आपला म्हणत नाही. असो. तात्पर्य, पांचभौतिक देह हा माझा आहे असे म्हणणे केवळ भ्रांती आहे. दृष्टीसृष्टीवादानुसार जोपर्यंत एखाद्या वस्तूचे ज्ञान होत राहते, ज्ञान होत राहते म्हणजे आठवत राहते, तोपर्यंतच त्याचे अस्तित्व असते. आणि त्याचा विसर पडला की त्याचे तुमच्याकरता जे अस्तित्व होते ते नाहीसे होण्यातच जमा होते. इथे दुसऱ्यांचा पुरावा चालत नाही, कारण त्यांची पण स्थिती तुमच्यासारखीच असते. जेवढे काही पांचभौतिक जड विनाशी पदार्थ आहेत ते सर्व देश काल वस्तू या तिन्ही मर्यादेने मर्यादितच असल्यामुळे ते ज्ञानाने म्हणजे त्यांच्या अगोदरच्या असणेपणाने असणाऱ्या असणेपणामुळेच कळत आहेत. त्याच्याच प्रकाशात हे सारे पदार्थ प्रकाशित होत आहेत, या प्रकाशित होणाऱ्या पदार्थांना स्वतंत्र व वेगळे असे अस्तित्वच नाही. ते केवळ तुमच्याच असणेपणावर अवलंबून आहेत आणि जे जे कशावरही तरी अवलंबून असते ते कधीच खरे नसते, ते सदैव मिथ्या असते. असे जर अगोदरपणाने असणारे असणेपण जर नसेल तेव्हा ते कळ कोणतेच पदार्थ तुम्हाला कळत नाही, तेव्हा ते पदार्थ मुळीच नसतात. पण अगोदरपणाने जे असणेपण आहे ते मात्र स्वयंप्रकाशी असल्यामुळे त्यांचे अस्तित्व किंवा त्यांचे न अस्तित्व पाहण्यावर किंवा न पाहण्यावर मुळीच अवलंबून नाही. चैतन्य हे सदा सर्वदा अफूट, अविकारी, अपरिणामी असेच असून त्यांचे चैतन्याचे स्फुरणे हा चैतन्याचा सहज धर्म आहे. म्हणून त्यातून ते वेगळे काही वेगळे काही मूळच्या एकपणाला बाधा न येऊ देता, म्हणजे मूळच्या एकपणाला न फुटो देता, एकपणाला बाध न येऊ देता सारखे स्फुरतच आहे. ते नामरूपात्मक किंवा जगतरूप झाले तरी, म्हणजे चैतन्य हे नामरूपात्मक किंवा जगतरूप झाले तरी ते जसेच्या तसेच अपरिणामी, अविकारी, अविभाज्य, संपूर्ण असेच आहे. जर भेद वाटत असेल तर तो केवळ आपल्या विचारामुळेच वाटत आहे. चांगदेव पासष्टीत श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सोने सोनेपणा उणे, सोने सोनेपणा उणे न येताची झाले लेणे. सोने सोनेपणा उणे न येताची झाले लेणे, तेवी न वेचता जग होणे अंगे जया. ज्ञानेश्वरीत पण आले आहे की कल्लोळ माळा अनेगा, जन्म जळीची पैगा, आणि तया जळची आश्रय तरंगा, जीवनही जळ. म्हणजे लाटांचा जन्म पाण्यातच, आणि लाटांचा जन्म म्हणजे पाण्यापासूनच होतो. लाटांना फक्त पाण्याचाच एकमेव आधार असतो. ऐसे आघवाची ठाई, तया जळची जेवी पाही, तैसा मी वाचून नाही विश्वी ये. जसे लाटा म्हणजेच पाणी, तसे नामरूपात्मक जगत केवळ एकाच अफूट अशा चैतन्याचे एकपणा कायम ठेवून ब्रह्मरूप होणे होय. म्हणूनच म्हणतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत.
श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्हाला आम्हाला आपण असल्याचा जो अनुभव येतो ती अनादि सिद्ध अशी श्रद्धा आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्हाला आम्हाला आपल्या असण्याचा जो अनुभव येतो ती अनादि सिद्ध अशी श्रद्धा आहे, अनादि विश्वास आहे. हा विश्वास, ही श्रद्धा ज्यांनी ओळखली त्याला काळाचे बंधन नाही. हा विश्वास, ही अनादि श्रद्धा श्रद्धा सदा सर्वदा स्थिर आहे. हा विश्वास, ही अनादि श्रद्धा ज्याला कळली त्याला मग शरीराची पर्वा राहत नाही. ते शरीर राहो अथवा न राहो याचे त्याला काहीही वाटत नाही. ते आजारी राहो, स्वस्थ राहो, त्याला त्यात होणाऱ्या बदलाची कुठलीच पर्वा नसते. मनाच्या धारणा किती आल्या आणि किती गेल्या तरी पण त्याच्या असणेपणाचे कळतेपण हे नेहमीच शाबूत राहिलेले असते. तसेच आपण असणेपणाने केवळ असणेपण आहोत असा त्याचा विश्वास जो आहे, अशी जी अनादी श्रद्धा आहे त्यावर जगातील कोणत्याच गोष्टीचा काहीच परिणाम होत नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, सध्या तुम्ही जी श्रद्धा वापरता ती मात्र देहबुद्धीला दृढ करणारी अशी अव्यवस्थित अशा प्रकारची श्रद्धा आहे. देहस्मरणाने अंधार दाटला होता, पण गुरुवचनावर दृढ राहिल्यामुळे शीतल असा उत्साहवर्धक प्रकाश आता पडलेला आहे. तुम्ही तुमच्या चिंतनीय चैतन्याला हेच ते शुद्ध परब्रह्म आहे असे समजा व त्याच्याशी रत व्हा. त्याच्यानेच सर्व दिसते भासते, पण ते मात्र दिसत नाही. देहासारखे देहा एवढे होऊ नका. जाग स्वप्न गाढ झोप, जाग स्वप्न आणि गाढ झोप किंवा कळतेपण या सर्व अवस्था केवळ तुमच्याच अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणामुळेच कळणे शक्य झाल्या आहेत. पण आपण आपले जाणतेपण आपण विसरलो आणि ते जाणवते त्याला बांधल्या गेलो आणि जे जाणवते त्याला बांधल्या गेलो आहोत. देहबुद्धी येण्या अगोदर देहबुद्धी येण्या अगोदर तुमचे असणेपण हे परिपूर्ण अशी भरलेली अनादी श्रद्धा होती. ही श्रद्धा अनादी सिद्ध परमात्म स्वरूप आहे. तरी पण तुम्ही देहाच्या ओळखी व्यतिरिक्त तुम्ही तुमचा विचार करत नाही. पण जर असा विचार तुम्ही केला तर मग स्वानंदाचे भरते येते. सर्वच ओळखी ह्या अनोळखी होणार आहेत.
सध्या गुणमाया कुणालाच त्याचे स्वतःच्या आत्मस्वरूपाचे दर्शन घेऊ देत नाही. त्यामुळेच तुम्हाला साकार देहाचा म्हणजे कफवात पित्त अशा देहाचा अभिमान आहे, हाच तो भ्रम. म्हणून ज्या मानण्याने तुम्हाला तुम्ही मानता ते मानणे सर्वस्वी आत्मघातक आहे. म्हणून ज्या मानण्याने तुम्हाला तुम्ही मानता ते मानणे आत्मघातक आहे. न मानता जे मूळचे आहे तेच आणि तेवढेच यथार्थ आहे. न मानता जे मूळचे आहे तेच आणि तेवढेच यथार्थ आहे. काया हे त्यातील पदार्थाचे रूप आहे. तुम्ही स्वतःला न जाणता केवळ पदार्थांनाच सध्या जाणत आहात. म्हणजे कायेतील कळते पण अवघा देह आपले स्वतःचेच रूप मानते व विविध संकल्प करून एका अर्थाने सुखाच्या रूपाने दुःखच भोगत आहे. म्हणून देह हे आपले रूप नव्हे हे ध्यानात घेऊन देहाचा फक्त आवश्यक तेवढाच वापर करा. देहबुद्धी दृढ झाल्यामुळे देहाचा जन्म आपला जन्म असा वाटतो व देहाचे मरण आपले मरण असे वाटते. अन्नसत्वाचा संचयच आकारवान झाला आणि कफ पित्त वातधारी देह साकारला. हा देहच माझा म्हणून आपण मिरवतो व आशा, इच्छा, अपेक्षा, वासना यांनी निर्माण झालेले दुःख भोगतो. वास्तविक पाहता जन्माचा अनुभव कोणालाही नाही. लोक तसे सांगतात. सांगणाऱ्याला स्वतःच्या जन्माचा अनुभव नाही, त्यांना पण जन्माचा ज्यांना अनुभव नाही अशांनीच तसे मागे कधीतरी सांगितलेले आहे. ही अशी अफवा वाऱ्याच्या वेगाने अगोदरच पसरलेली आहे. आपल्या हजेरीत आपला जन्म झाला नाही याचा विवेक करा. आपल्या हजेरीत आपला जन्म झाला नाही याचा विवेक करा. आकाराला महत्त्व दिल्यामुळे आपण स्त्री किंवा पुरुष झालो आहोत, वस्तुतः नाही. देहबुद्धी जाताच हा आकाराचा पण भ्रम आपोआप जातो. जेव्हा कुणी गुरुवचनाचा आदर करून आपले प्रमाण काय याचा शोध घ्यायला निघतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की जे जे त्यांनी स्वतःला मानून घेतले आहे ते ते तसे मुळीच नाही, ते सर्व अप्रमाण आहे. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू स्वतःला जे जे समजतोस ते ते तू मुळीच नाहीस. मग देह असतानाच देहातीत राहा आणि जग असतानाच जगावेगळे राहा.
त्यामुळे आत्ताच तुम्हाला मुक्त होता येईल किंवा तुम्हाला आत्ताच अजन्मा असा अनुभव सुद्धा घेता येईल. आपण देहात राहूनही आपण देह नाही असे राहणे हेच आपले महारूप आहे, हेच आपले ऐश्वर आहे. मनाचा जेवढा काही व्यवहार होतो तो मन ज्याला कळते त्याचा नसतो. मनाचा जेवढा काही व्यवहार होतो तो मन ज्याला कळते त्याचा नसतो. जन्म ही एक स्वप्नपीडा आहे, म्हणजे स्वप्नासारखीच मिथ्या आहे. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात, अजन्मा तो मी आहे हेच ओळखा. मी सोम्या गोम्या महेश उमेश गणेश आहे हे सर्व खोटे आहे. सिंहाला भ्रांती झाली, तो धनगराच्या कळपात राहणारा मेंढरू झाला, पण भाग्याने त्याला सिंहगुरु भेटला आणि मग त्याला उमज पडली की आपण कोण आहोत ते. दृश्य दिसते खरे, पण ते दृश्य दृश्य नसून ब्रह्म आहे. म्हणजे वस्तुतः दृश्य दिसत नसून ब्रह्मच दिसते आहे, तुम्ही मात्र त्याला दृश्य समजता. एवढ्या मोठ्या अफाट मुंबईत पाच ग्रॅम मुंबई पण सापडणार नाही. मुंबई उचलू जाताच हाती केवळ माती येते. दिसते दृश्य म्हणून मुंबई, पण असते मात्र माती. माती म्हणून मातीचं. आपण मात्र मातीलाच मुंबई म्हणून व्यवहार करतो. मुंबई ही मुंबई नाहीच. दगड धोंडे एकमेकावर व्यवस्थित रचले, ओळंबा लावून ते बरोबर आहेत की नाही तपासले आणि आतल्या आत राहायला पोकळी निर्माण केली, म्हणजे जागा निर्माण केली. म्हणजेच रचलेल्या विटा दगड माती लोहा लोखंड टीन टप्पर लाकूड फाटा यापासून व्यवहारापुरते म्हणजे राहण्याकरता थंडी ऊन वारा पाऊस निवारणार्थ कामाला येईल अशा रचना केल्या आणि या सर्व रचनांना इमारती असे नाव दिल्या गेले. दगड माती मुरूम सिमेंट लोखंड योग्य रीतीने योग्य दिशेने फैलावत फैलावत नेले, समतल केले, त्यालाच रस्ता म्हटले. जसे दगड धोंडे माती लोहा लोखंड टीन टप्पर लाकूड यांच्या पसाऱ्याशिवाय मुंबई नाही, तसे एक मात्र चैतन्याशिवाय स्वतंत्र व वेगळे असे जीव जगत मुळीच नाही. दृश्य हे दृश्य खरे आहे म्हणून भ्रमाने आहे वाटते. दृश्य हे दृश्य खरे आहे म्हणून भ्रमाने ते खरे वाटते.
पण विचार करून पाहता दृश्य जे आहे ते दृश्य नाही, ते केवळ चैतन्य मात्र आहे, ब्रह्म आहे हे लक्षात येते. आपण कोण हे एकदा कळले की बाकी शास्त्र बिस्त्र सगळे कुचकामी, त्याची आता जरुरी नाही. पोल जंप म्हणजे बांबू उडी मारणाऱ्याला योग्य वेळी हातातला पोल किंवा बांबू सोडून द्यावा लागतो आणि खाली दूरवर उडी मारावी लागते. त्याशिवाय बांबू सोडल्याशिवाय त्याला अशी खाली उडी मारताच येत नाही. जर त्याने बांबू सोडला नाही तर त्याच्या फजितीला पारावार उरणार नाही. पाप ही दोन अक्षरे कळल्यावर मग संपूर्ण बाराखडी पाठ करण्याची, लक्षात ठेवण्याची काही गरज नाही. ज्ञानरूपी तिसरा डोळा गुरुवचनामुळे उघडला जातो. या तिसऱ्या डोळ्यांनी पाहिले असताना जीव जगत दिसत नाही, तेथे एकच एक चैतन्यच दिसते. मग ज्ञानी माणसाचे असे जग म्हणजे जणू खेळण्याचे खेळ घरच असते, तेथे केवळ आनंदच आनंदाशी खेळतो. ज्ञानी माणसाकरता जग म्हणे जणू आनंद बाजारच, असे श्री रामकृष्ण पण असे श्री रामकृष्ण परमहंस पण म्हणत. सर्वच ज्ञानी पुरुष आपल्या सत्स्वरूपाला जाणून जणू आपल्या मूळच्या गावी म्हणजे ब्रह्मपुरीला आलेले आहेत, असे श्री निसर्गदत्त असे श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. मूळचे गाव ब्रह्मपुरी आणि ब्रह्मपुरी हेच माहेर. नमस्कार. नमस्कार. श्री निसर्ग.